बापू, राज ठाकरेंची सभा झाली, पंढरपूर मतदारसंघामध्ये वातावरण पूर्ण बदलले, अनेक प्रवेश सुरू झाले, काय सांगा?
या ठिकाणी माननीय राजसाहेब ठाकरे यांची जाहीर सभा झाली. त्यावेळेस हजारोच्या संख्येनं या मतदारसंघातील माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र उपस्थित होते आणि जनतेचा राज ठाकरे साहेबांवर विश्वास आहे. जनतेच्या लक्षात आले की राज ठाकरे साहेबांच्या माध्यमातूनच या मतदारसंघाचा विकास होऊ शकतो. त्यामुळे या ठिकाणी हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी सर्व जनता आली होती. त्याचबरोबर आता या मतदारसंघातील हजारोच्या संख्येने तरुण तरुणी, वेगवेगळ्या पक्षातले कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, वेगवेगळ्या समाजसेवक असतील, वेगवेगळ्या तरुण मंडळाचे त्या ठिकाणी पदाधिकारी असतील, एन जी ओज असतील, सगळे आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये जाहीरपणे प्रवेश करतायत. त्याचं द्योतक काय तर माननीय राजसाहेब ठाकरेंवर असणारा विश्वास आणि दिलीप धोत्रेंनी या मतदारसंघात केलेलं काम हे याचा विश्वास माझ्यावर जनतेने माझ्यावर दिलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे या निवडणुकीत माझा विजय होणार याची मला खात्री आहे.
तुतारी गट असेल किंवा इतर गट असेल त्यांच्याकडनंही सभांचा धडाका सुरू केला आहे, महत्वाचे नेते यायला लागले, काही या सभेचा परिणाम?
त्यांच्या त्यांच्या मोठ्या सभा आणि माझ्या कॉर्नर सभा तुम्ही जरा तपासून बघा, कुणाच्या सभेला जास्त गर्दी असते. त्यांच्या लावलेल्या मोठ्या सभा आणि माझी कॉर्नर सभा, माझ्या कॉर्नर सभेला देखील त्या ठिकाणी हजारोच्या संख्येनं माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी असतील, त्या ठिकाणी उपस्थित असतात. आणि सगळ्या सगळी जनता बघते ना त्याच्यामध्ये की मी कागदावरच्या नेत्यापेक्षा कामावरचा नेता आहे.
गरीबाचं लेकरू म्हणून तुम्ही आवाहन करताय.
हो, मी निश्चितपणे या ठिकाणी एका कष्टकऱ्याचा, शेतमजुराचा, एका दगड फोडणाराचा मुलगा आहे. माझ्या विरोधातले सगळे उमेदवार सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत. त्यांना गरिबांच्या गरिबांसाठी काय करावं लागेल, गरिबी काय असते हे माहीतच नाही. माझ्या आईवडिलांनी मला एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळामध्ये त्या ठिकाणी सुकडी खाऊन जगवलं. त्यामुळे गरिबी काय आहे हे मी जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणे गरिबाचे काय प्रश्न आहेत याची जाण मला आहे. त्यामुळे शंभर टक्के या मतदारसंघातील जनता मला आशीर्वाद देणार आहे. कारण ही जी लढाई आहे ती गरिबी विरुद्ध श्रीमंतांची लढाई आहे आणि त्यामुळे या मतदारसंघातला सगळा गरीब एकवटला आहे आणि तो सगळा आज माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिला.
अनेक जण मनसेमध्ये प्रवेश करतायत तुमच्या नेतृत्वामध्ये, त्यामध्ये तरुणांचा आणि नवमतदारांचा विशेष सहभाग आहे, उत्साह दिसतो, काय सांगाल?
नाही, निश्चितपणे या ठिकाणी तरुणांचा प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे. कारण या ठिकाणी या मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त जर बेरोजगारी कुठं असेल तर या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये. याच ठिकाणी आमच्या मुलांनी शिकायचं आहे, परंतु या ठिकाणी कुठलेही उद्योग नसल्यामुळं, कुठलेही कारखाने, कंपनी, I T क्षेत्र नसल्यामुळं आमच्या मुलांनी या ठिकाणी शिकायचं आहे आणि पुन्हा मुंबईला नोकरीला जायचं आहे. शिकून या ठिकाणी नोकरीची साधनच नाहीत. त्यामुळं अनेक तरुण या ठिकाणी बेरोजगार आहेत, अनेक माझ्या तरुण बहिणी या ठिकाणी बेरोजगार आहेत. त्यामुळं सगळ्या तरुणांच्या एक लक्षात आलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे साहेबांच्या माध्यमातून टाटा असतील, अदानी असतील, अंबानी असतील, बिर्ला असतील, मोठे मोठे उद्योजक असतील, त्या सगळ्यांना विनंती करून सगळ्यांचे उद्योग व्यवसाय या मतदारसंघामध्ये आणून निश्चितपणे इथल्या मुलांना याच ठिकाणी रोजगाराची संधी आम्ही उपलब्ध करून देणार आहोत आणि त्यामुळं तरुणांचा ओढा प्रचंड मनसेकडे आहे.